नमस्कार. ज्ञानेश्वरीच्या प्रवासात आपले पुन्हा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय, ज्ञान कर्मसन्यासयोग. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञान आणि कर्म यांचा महत्त्वाचा संगम कसा होतो हे सांगतात. श्रीकृष्ण म्हणतात की मी वेळोवेळी या पृथ्वी तलावर अवतार घेतो. जेव्हा धर्माचे नाश होते आणि अधर्माचे बळ वाढते, ते अर्जुनाला समजावतात की आपले कर्म योग्य आहे का हे कळण्यासाठी ज्ञान महत्त्वाचे आहे. या अध्यायात श्रीकृष्ण कर्मसन्यासाचे महत्त्वही स्पष्ट करतात, ज्याचा अर्थ असा आहे की आपले कर्तव्य करावे, परंतु त्याच्यात अडकू नये. हा अध्याय आपल्याला शिकवतो की योग्य ज्ञान असले की कर्माचे महत्त्व समजते आणि त्यातून कर्तव्यपालन सुलभ होते. धन्यवाद. आपण पाहिला ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायाचा सारांश. हा अध्याय आपल्याला कर्म आणि ज्ञान यांची सांगड घालण्याचे महत्त्व शिकवतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाचव्या अध्यायाचा सारांश पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा. नमस्कार. ज्ञानेश्वरीच्या प्रवासात आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पाचव्या अध्यायाचा सारांश, कर्मसन्यासयोग. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मयोग आणि कर्मसन्यास यामधील सूक्ष्म भेद समजावतात. अर्जुन विचारतो, कर्मयोग श्रेष्ठ की कर्मसन्यास? यावर श्रीकृष्ण उत्तर देतात की कर्मसन्यास म्हणजे कर्माचे त्याग करणे नव्हे, तर कर्मातून मिळणाऱ्या फळांचा त्याग करणे होय. भगवान अर्जुनाला कर्मयोगाचं महत्त्व समजावतात आणि सांगतात की निष्काम कर्म करताना मन शांत आणि स्थिर ठेवणे आवश्यक आहे. कर्म करत असतानाच कर्माचे फळ त्याग करणे म्हणजेच खरा संन्यास होय. धन्यवाद. आपण पाहिला ज्ञानेश्वरीच्या पाचव्या अध्यायाचा सारांश. या अध्यायातून आपण कर्मसन्यासाचा गूढ अर्थ समजून घेतला. पुढील व्हिडिओमध्ये आपण सहाव्या अध्यायाचा सारांश पाहणार आहोत. कृपया सबस्क्राइब करायला विसरू नका. ज्ञानेश्वरीच्या प्रवासात आपले पुन्हा स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत सहाव्या अध्यायाचा सारांश, ध्यानयोग. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला योग, ध्यान आणि मनाचे महत्त्व सांगतात. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की योगी तोच जो आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो आणि आपल्या आत्म्याला जाणतो. ध्यानाच्या माध्यमातून मन शांत होते आणि व्यक्तीला परमात्म्याचे दर्शन घडते. श्रीकृष्ण मनावर ताबा ठेवण्याचे महत्त्व सांगतात.
ध्यानामध्ये नियमितता असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण यामुळे योगी व्यक्ती स्थिर, संतुलित आणि समाधानी होतो. हा अध्याय आपल्याला सांगतो की आत्मानुभूती साध्य करण्यासाठी ध्यान आवश्यक आहे आणि योगाच्या सहाय्याने व्यक्ती स्वतःच्या आत्म्याला ओळखू शकतो. धन्यवाद. आपण पाहिला सहाव्या अध्यायाचा सारांश. हा अध्याय योग आणि ध्यानाचे महत्त्व स्पष्ट करतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण सातव्या अध्यायाचा सारांश पाहणार आहोत. कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. नमस्कार. ज्ञानेश्वरीच्या प्रवासात आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सातव्या अध्यायाचा सारांश, ज्ञान विज्ञान योग. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञान आणि विज्ञान यांची सांगड घालण्याचे महत्त्व सांगतात. श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात की हे विश्व माझ्या प्रकृतीने बनलेले आहे आणि मीच या सृष्टीचा पालक आहे. ते अर्जुनाला सांगतात की ज्ञान म्हणजे सत्याचे ज्ञान आणि विज्ञान म्हणजे त्या ज्ञानाचा अनुभव. भगवंत अर्जुनाला हे सांगतात की ज्याला परमज्ञान प्राप्त होते तो व्यक्ती सर्व भौतिक बंधनातून मुक्त होतो. या अध्यायातून आपण समजतो की केवळ ज्ञान मिळवणेच पुरेसे नाही, तर त्या ज्ञानाचा अनुभव घेतल्यानेच खरे सत्य समजते. धन्यवाद. आपण पाहिला ज्ञानेश्वरीच्या सातव्या अध्यायाचा सारांश. हा अध्याय ज्ञान आणि विज्ञान यांच्या महत्त्वाची शिकवण देतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण आठव्या अध्यायाचा सारांश पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राइब करायला विसरू नका. नमस्कार. ज्ञानेश्वरीच्या प्रवासात आपले पुन्हा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आठव्या अध्यायाचा सारांश, अक्षर ब्रह्मयोग. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आत्मा, परमात्मा आणि मृत्यूनंतरच्या अवस्थेबद्दल ज्ञान देतात. अर्जुन विचारतो, मरणोत्तर आत्म्याचे काय होते? यावर श्रीकृष्ण उत्तर देतात की जो व्यक्ती अखेरच्या क्षणी माझा ध्यास धरतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात की मरणानंतर आत्मा शरीर सोडतो, परंतु आत्मा अमर आहे. तो कधीच नाश पावत नाही आणि परमात्म्याशी एकरूप होतो. या अध्यायातून आपण शिकतो की जीवनातील शेवटच्या क्षणापर्यंत भगवंताचे स्मरण ठेवणे आवश्यक आहे, कारण हाच मोक्षाचा मार्ग आहे. धन्यवाद. आपण पाहिला ज्ञानेश्वरीच्या आठव्या अध्यायाचा सारांश. हा अध्याय आत्म्याचे अमरत्व आणि परमात्म्याशी एकरूप होण्याची शिकवण देतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवव्या अध्यायाचा सारांश पाहणार आहोत. कृपया व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राइब करायला विसरू नका.
नमस्कार. ज्ञानेश्वरीच्या प्रवासात आपले पुन्हा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवव्या अध्यायाचा सारांश, राजविद्या राजगुह्ययोग. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सर्वात गूढ असे ज्ञान देतात. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की माझ्या भक्तीच्या मार्गाने चालणाऱ्या व्यक्तीला सर्व ज्ञानाची प्राप्ती होते. ते अर्जुनाला हेही समजावतात की भगवंतावर पूर्ण श्रद्धा ठेवून भक्ती केली तर व्यक्ती मोक्षाला प्राप्त होतो. या अध्यायात भगवंतांनी भक्तियोगाचे महत्त्व सांगितले आहे. त्यांनी स्पष्ट केले की भक्तीनेच परमात्म्याचे दर्शन घडते आणि आत्मा मुक्त होतो. धन्यवाद. आपण पाहिला ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायाचा सारांश. हा अध्याय भक्तियोगाच्या महत्त्वाची शिकवण देतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण 10व्या अध्यायाचा सारांश पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा.